खासदार संजय राऊत यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. प्रकृती अस्वस्थ असल्यानं संजय राऊत हे रुग्णालयामध्ये दाखल झालेले आहेत. महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. खासदार संजय राऊत यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. त्यांची प्रकृती अस्वस्थ असल्याच्या कारणानं खासदार संजय राऊत यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. प्रकृतीच्या कारणास्तव खासदार संजय राऊत यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात. प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सुशांत,
माधुरी, आपण जर बघितलं असेल तर संजय राऊत यांनी खऱ्या अर्थाने 2 दिवसापूर्वी सांगितलं होतं की मी थोडे दिवस आराम करणार आहे. त्यांनी तसं पत्र लिहिलं होतं आणि समाज माध्यमांपासून थोडंसं लांब राहील, कारण त्यांची प्रकृती सध्या बिघडलेली आहे. आणि जी आता आपल्याला माहिती खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळते त्यानुसार संजय राऊत यांना अस्वस्थ वाटू लागल्यामुळे आता रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. आपण पाहिलं असेल तर संजय राऊत हे यांनी 2 दिवसापूर्वीच एक पत्र काढलं होतं आणि काही दिवस आपण विश्रांती घेणार आहोत डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार, त्यानुसार संजय राऊत यांच्यावर उपचार सुरू आहेत. मात्र आता जी आपल्याला खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळते त्यानुसार त्यांना अस्वस्थ वाटू लागलंय आणि याचमुळे ते उपचारासाठी रुग्णालयात दाखल झालेले आहेत. माधुरी,
सुशांत, कधी दाखल करण्यात आलेला आहे याबाबतची काही माहिती आहे?
जी आपल्याला माहिती मिळते त्यानुसार थोड्याच वेळात संजय राऊत हे रुग्णालयात उपचारासाठी दाखल त्यांना करण्यात आलेलं आहे. सध्या आपल्याला प्राथमिक माहिती हीच मिळते की त्यांना अस्वस्थ वाटू लागल्यामुळे ते रुग्णालयात दाखल झालेले आहेत. आजारपणामुळे सध्या ते विश्रांती घेत आहेत. 2 दिवसापूर्वीच मगाशी मी म्हटल्याप्रमाणे त्यांचं पत्र आलं होतं आणि आजारपणामुळे आपण माध्यमांशी सध्या बोलणार नाही, 2 महिने विश्रांती घेणार आहे. त्यानुसार ते घरी आपल्या राहत्या विश्रांती घेत होते. मात्र आता त्यांना अस्वस्थ वाटू लागल्यानं आता उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचं आपल्याला कळतंय.
हो सुशांत, धन्यवाद दिलेले या सर्व माहितीसाठी.
माधुरी.